तर आज आहे सॅटर्डे आणि आज आमचं ठरलंय की मंगळ ग्रह जायचं. अमळनेर जवळ मंगळ ग्रहाचं मंदिर आहे, तर तिथे जायचं आहे आता. तर आता तयारी करताय सगळे, साक्षी, मी आणि चाललोय. पप्पांचं केव्हांचं चालू होतं की जाऊ जाऊ जाऊ, आता जाऊन येऊ म्हटलं, आलो तर. तर आता आम्ही अमळनेर जाता जाता पारोळावरनं जातो. म्हणजे आधी भडगाव लागतं, भडगाववरनं पारोळा. आता हे पारोळाजवळ आहे ना, चोरवाड्याचा एरिया आहे हा. तर म्हणजे इथे ना रात्री खूप साऱ्या चोऱ्या व्हायच्या आधी, आता तरी तेवढ्या नाही होत. असं जंगल आहे दोन्ही साईड, दोन्ही साईड. इथे रात्री ना सुरतवरनं येणाऱ्या बसेस, त्यानंतर गाड्या या लुटल्या जायच्या. रात्री हा रोड ना बंद राहायचा, आता नाही एवढं आहे, पण आधी खूप सारे असे इन्सिडेंट झाले या रोडावर. एक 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 सोबतच काहीतरी एक दोन दोन तीन तीन गाड्या पाठवायच्या. आता पोचलो आम्ही मंगळग्रह मंदिरावर. खूप म्हणजे ऊन आहे बऱ्यापैकी. तर आता आम्ही एंटर केलंय. पूर्ण भारतात वाटतं एकच मंदिर आहे ना, भारतात एक आहे ना पूर्ण मंगळ ग्रहाचं मंदिर. <laughs> कन्फर्म नाही माहिती आहे, पण अशीच काहीतरी स्टोरी आहे.
मंदिराचा परिसर हा खूप मोठा आणि मस्त होता आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं या परिसरात.
तर आता आलो आहे मंगळग्रह मंदिरावर. हे मंदिर आहे. म्हणजे जळगावमध्ये अमळनेर जो खूप मस्त असा स्पॉट आहे हा. तर खूप साऱ्या मंदिरामध्ये आहे ना फोटो शूटिंग अलाउड नसते, पण या मंदिरात बऱ्यापैकी आम्हाला फोटोशूट वगैरे करू दिलं, काही बोलले नाही. आणि खूप मस्त असं मंदिर आहे सगळ्या साईडला बघ. ज्याला म्हणजे मंगळ असतं ना, तर ते खूप लोक मंगळ ज्यांना असतं ते शांती करायला का पूजा असं म्हणता, मला पण. तर बघा, एक त्रिशूल टाईप एक मंदिर तयार केले भैरवनाथ महाराजांचं.
मेडिटेशनसाठी हा एक एरिया तयार केला होता, पण लोक मेडिटेशन सोडून तिथे फोटोशूट करत होते सगळे.
एक अजून स्वामी समर्थांचं पण मंदिर आहे इथे आणि वर झाड आहे. कशाचं झाड आहे? वडाचं आहे ना? वडाचं झाड आहे. स्वामी समर्थांचं छोटंसं असं मंदिर बनवलंय. तर असं कमंडल मोठं तयार केलं इथे. मी तेच बघायला आलोय. हां, इथे
मंदिरामध्ये मस्त एक असं गार्डन पण तयार केलेलं होतं आणि विष्णू भगवान यांची मूर्ती पण होती तिथे. पण ऊन असल्यामुळे आम्ही काही गार्डनमध्ये गेलो नाही. एक शॉट घेतला आणि त्यानंतर लगेच निघालो.
तर आता मंदिरातून एक्झिट करतोय आम्ही. मस्त असे मंदिर होतं मंगळ ग्रह. आणि तुम्ही कधी जळगाव पाचोराजवळ राहताय, नाही तर जळगाव जिल्ह्यात राहते तर नक्की या, भेट द्या. आपल्या गावाकडच्या गोष्टींना आपल्याला कधीच भेट देत नाही, द्यायला हवी. तर आता मंदिरातून एक्झिट केलंय आणि आता चला निघू वापस घराकडे जायला. दुपारी खूप ऊन पण आहे, बघू कुठेतरी बाहेरच जाऊ. तर आता रस पिला आम्ही, साक्षीने पण. आता निघू इथून वापस जायला घराकडे. झाडा लागताय बऱ्यापैकी, बराच झाडा लागताय म्हणजे एकदम जास्त. असं झालंय केव्हा निघू इथून. तर बघू गाडीत असं झालं होतं आम्हाला. रस घेतला पप्पांनी, पैसे दिले, फोन पे नव्हतं चालत तिथे, मग कॅश पेमेंट केलं. पप्पांना गाडी खोलता येत नाही खूपदा, आता शिकवलंय त्यांना, ते ट्राय करताय. चलायचं चलायचं ना का? चला निघू मग आता. गाईज, तर आम्ही दुपारी 2 वाजता रिटर्न आलो, म्हणजे पात्राला पोचलो.